नमस्कार सर्वांना, मी मोहिनी तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. पहा, नवरात्र सुरू झालं आहे आणि पहा प्रत्येकजण नवरात्रीमध्ये प्रत्येक महिला ही अखंड ज्योत लावते. पहा, त्यासाठी अखंड दिवा विजू नये म्हणून काय करावे आणि त्याच्या काही महत्त्वाच्या टिप्स आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूया. महत्त्वाच्या टिप्स जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पहा, नवरात्र सुरू झाल्यापासून बऱ्याच महिला ही अखंड ज्योत ही लावत असतात. पहा, पहिल्या दिवशी घट बसले जातात, त्यासोबत दिवा तेवत असतो. या दिव्यामध्ये एक तेज असते जे आपल्या आजूबाजूला सकारात्मक शक्ती वावरत असते. नवरात्रीचे नऊ दिवस अखंड ज्योत लावलेली लावली जाते. पहा, नवरात्रीचे संपूर्ण नऊ दिवस दिव्याची ज्योत मालवून न देता व अखंड तेवत ठेवणे सोपे नाही. फार लक्ष देऊन काळजीपूर्वक दिवा लावणे गरजेचे असते. पहा, तसेच दिवा विजू नये म्हणून कोणती काळजी घ्यावी? पहा, चुकून विझल्यावर काय करावे व दिवा चुकून पडला तर काय होते त्याबद्दलची आपण संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, नवरात्रीचे नऊ दिवसात अखंड दिवा लावण्याची प्रथा आपल्याकडे फार वर्षापूर्वीपासूनची आहे. या नऊ दिवसांमध्ये आदिशक्तीचा वावर आपल्या घरामध्ये होत असतो. आदिशक्तीचा वास आपल्या घरामध्ये असतो, तिथे शक्ती आपल्या आजूबाजूला ती आवर वावरत असते. पहा, आणि त्यासाठीच जागर म्हणून हा नऊ दिवसाचा अखंड दिवा हा लावला जातो. तिच्या भक्तीसाठी भक्त असुसलेले असतात. देवी आदिशक्ती सर्वांची संकटे हरण करण्यासाठी नवरात्रीमध्ये आपल्या घरी येत असते आणि आपण तिचं घट बसवून व्यवस्थित पूजा करत असतो. पहा, या अखंड वात वात स्वतःचे धार्मिक व आध्यात्मिक आध्यात्मिक जे महत्त्व आहे. पहा, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अखंड दिव्याची ज्योत लावल्यानंतर ही ज्योत जी आहे ती नऊ दिवस ते तेवत राहावी, त्यासाठी आपण खास टिप्स पाहणार आहोत. पहिलं हे टिप्स आहे ती म्हणजे नवरात्रीत अखंड ज्योत तेवत ठेवण्यासाठी आपल्याला काय करायचे. पहा, अखंड ज्योत लावण्यासाठी नेहमीच्या वापरातील दिव्यापेक्षा मोठ्या आकाराचा दिवा तुम्हाला तिथे निवडायचा आहे. आपण घेतच असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये जास्त तेल तूप जे काय आपण टाकतो ते मावत असते. मोठ्या प्रमाणात तेल किंवा तूप मावते. शक्यतो सूर्यफुलाची तेल वातीसाठी वापरू नका. पहा, अखंड ज्यावेळेस आपण अखंड ज्योत लावतो त्यावेळेस तूप किंवा मोहरीचे तिळाचे तेल वापरावे. दिव्यात तेल तूप संपत आले की ते पुन्हा त्यात लवकर तूप किंवा तेल घालावे. रोज संध्याकाळी झाली की त्याच्यामध्ये तेल किंवा तूप चेक करून त्यामध्ये अजून जास्त तेल टाकावे, जेणेकरून रात्रभर दिवा तेवत राहील. आणि दुपारच्या वेळेस त्याच्यावरील काजळी देखील काढून घ्यावी. काजळी काढताना छोट्याशा काटाने अगदी हळुवारपणे व्यवस्थित काढावी. महत्त्वाचे म्हणजे तेल आणि तूप एकत्र करून दिवा कधीही लावू नये, कारण ते सगुण आहे आणि तूप हे निर्गुण आहे. त्यामुळे हे दोन्ही एकत्र करून दिवा लावायचा नसतो. एक तर तेलाचा लावायचा आहे तुम्हाला, एक तर त्या दिव्यामध्ये तेलच ओतावे किंवा मग तुपाचा लावायचा असेल तर फक्त तुपाचाच लावायचा. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे अखंड दिव्याची वात काही जण कापूस वापरून तयार करतात, तर काही जण रक्षासूत्राचा चार देखील वापर करत असतात. पहा, जर आपण कापसाचा वापर करत असाल तर वात नेहमीपेक्षा थोडी जाड, लांब आणि लांब नऊ दिवस पुरेल इतकी तयार करून घ्यावी लाग. जर रक्षासूत्राचा वापर करायचा असेल तर ती वात प्रमाणापेक्षा व्यवस्थित वळवून घ्यावी लागते. रक्षासूत्र पहा, ज्या वेळेस आपण ते वळतो त्याला छोटेसे धागे बाहेर येतात, त्यामुळे ज्योत अखंड तेवत राहते. त्यामुळे कापसाच्या वातीपेक्षा रक्षासूत्राची वात केव्हाही उत्तम असते. त्यामुळे कापसापेक्षा रक्षासूत्राची वात बनवू शकता. पहा, जास्त फायदा फायद्याचे राहते. पुढची आपली टीप आहे, दिवा लावण्यासाठी त्यात तेल तूप घालण्यापूर्वी दिव्याच्या तळाशी थोडेसे तांदळाचे दाणे घालावे. तांदळाच्या दाण्यामुळे दिव्यातील अखंड ज्योत ही तेवत राहते. पहा पहा राहण्यासाठी पुरेसे प्रमाण ऑक्सिजन त्याला मिळत राहतो, त्यामुळे दिवा विझत नाही. पुढचं आपला टीप आहे ते म्हणजे दिवा लावल्यानंतर तो ज्या ठिकाणी कमी वारा असेल अशा ठिकाणी ठेवावा, जेणेकरून ज्योत विझण्याची भीती राहणार नाही. तसेच देवा दिवा विझू नये म्हणून काचेची आच्छादन असे ते बाजारातून विकत आणावे, ते वरून ठेवल्यास दिवा विझण्याची भीती राहत नाही. पहा, अखंड दिवा लावल्यावर वातीच्या टोकावर येणारी काजळी छोट्याशा चिमट्याने चिमट्याच्या मदतीने काढायला विसरू नका, कारण काही तासांनी ज्योतीवर काजळी काढून घ्यावी. यामुळे दिवा अखंड तेवत राहतो, मदत होते. पहा, काजळी काढताना दिव्याची वात किंचित वर करावी, त्यामुळे ज्योत थोडी मोठी होऊन काजळी स्वच्छ करताना ती पटकन विजत नाही. या उलट वात जर लहान असेल तर ते पटकन विजते. यामुळे काजळी काढत असताना विशेष लक्ष देणे गरजेचे आहे आणि ज्या काही या टिप्स सांगितल्या आहेत त्या फॉलो नक्की करा, तुमची काजळी काढताना दिवा विझणार नाही. नंतर पुढची टीप आहे आपल्या सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे दिवा नऊ रात्रीचे नऊ दिवस अखंड तेवत ठेवण्यासाठी दिव्यात भीमसेनी कापराची एक वडी अवश्य घालावी. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. जर भीमसेनी कापूर असेल तर आपण दिव्याला प्रज्वलित करताना एकदाच त्यात एक लवंग किंवा चिमूटभर हळद घालावी, त्यामुळे दिवे दिव्याला पुरेसा ऑक्सिजन मिळतो व दिवा शांत होत नाही किंवा विजत नाही, अखंड तेवत राहण्यास अत्यंत मदत होते. दिवा लहान मुलांच्या हाताला लागणार नाही किंवा लहान मुले जिथे जाणार नाहीत अशा ठिकाणी ठेवावे. घरामध्ये तो सुरक्षित असा, जेणेकरून लहान मुलं खेळताना पळताना पडणार नाही, विझणार नाही याची संपूर्ण काळजी घ्यावयाची असते. जर चुकून दिवा पडला तर मात्र दीप पतनाची शांती करावी लागते. ज्या ठिकाणी पडला आहे त्याच ठिकाणी शांती करावी लागते, त्यामुळे दिवा पडणार नाही याची संपूर्ण काळजी नक्की घ्या. आणि जर चुकून चुकूनही तो विझला तर काही हरकत नसते पहा, कारण शास्त्रामध्ये अखंड लावलेला देव दिवा जो आहे ते विझू नये, मग काहीतरी अशुभ घडते किंवा काहीतरी विपरीत घडते असे कुठेही उल्लेख केलेला नाही. त्यामुळे जर चुकून दिवा विझला असेल तर देवाला क्षमा याचना करावी, क्षमा मागून तो पुन्हा पेटवावा व नंतर त्याची काजळी काळजी तुम्हाला नक्कीच घ्यायची, तो दिवा विझणार नाही. आपण नेहमी टी व्हीमध्ये किंवा चित्रपटांमध्ये पाहत असतो की दिवा विझल्यावर काहीतरी विश अशुभ घडतं व त्यावेळी केवळ चित्रपटासाठी ते शूटिंग पुरतंच असतं किंवा ते काही व्हिडिओमध्ये वगैरे आपण पाहतो, तशी काही तुम्हाला त्या संबंधित भीती बाळगायची नाही. असंही कुठंही लिहिलेलं नाही की दिवा विझला तर काही अशुभ घडतं. फक्त आपल्या मनामध्ये श्रद्धेची भावना आणि भक्तिभावाने तुम्हाला जे काही तुम्ही अखंड ज्योत लावणार आहे ती लावायची आहे. पहा, या सर्व गोष्टी आपण म पाहिलेल्या असतात, अशा बघितलेल्या असतात, म्हणून आपल्या मनामध्ये कुठेतरी भीती निर्माण होत असते. म्हणून जर चुकून तरी दिवा विझला तर काही काळजी करू नये, कारण शास्त्रामध्ये असा कुठलाही उल्लेख नाही की दिवा विझू नये. पहा, हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारांसोबत पण शेअर करा. चला तर धन्यवाद.